नमस्कार, मी स्वप्नील आणि मी आज एकादशीनिमित्त सुजय आणि आईसोबत आलो आहे कारला देवस्थान या ठिकाणी, आपल्या पुसद शहराचं श्रद्धास्थान असलेलं. आणि आल्या आल्या आपल्याला सकाळची आरती भेटली. आधी आरती ऐकू.
आरती करू तव पाया, जय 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 सद्गुरुराया. तारी भव वज आता करुणवर तव पाया, जय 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 सद्गुरुराया. आरती करू तव पाया, जय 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 सद्गुरुराया. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मनु वेधला माझा. आरती ज्ञान राजा लोपाले ज्ञान जगी इतने नसी कोणी, अवतार पांडुरंगा नाव ठेवी विज्ञानी.
आता दर्शनासाठी आपण रांग लावलेली आहे आणि पहिली वेळ असं झालं का थोडं उशिरा आलो आणि जास्त रांगेत उभं राहायचं काम नाही पडलं, नाहीतर या ठिकाणी जवळपास मंदिराच्या कमानीपर्यंत म्हणजे दोनशे मीटरची रांग असते एकादशीच्या दिवशी. आणि बरेच वेळा मी कमानीपासून रांगेत लागलेला आहो. तर आज पहिली वेळ असं झालं का आज मला एकदम कमीत कमी गर्दी इथं पाहायला भेटली. समोरचं बोर्ड वाचू शकता तुम्ही. आपल्याला इथं मंदिर परिसरात कॅमेरा फोटो वगैरे काढण्यास सक्त मनाई आहे, त्या कारणानं आपण आतमधले मंदिराचे फोटो काही घेणार नाही आहे. सुजू माय कुठे आहे? हां, माय कुठे सांग ना. सुजू काय करायला? हां
कुठे चालला?
हां,
चपला तिकडेच न्यायला लागतात.
कुठं?
तिकडे राहू दे मग.
हां, हे कशाचं मंदिर आहे? पाया पडायचं या. कसं मंदिर आहे बाबा?
आधी इकडे चालू, मग इकडे जाऊ, मग असं बघ.
ये मागून दोघं बाजूला.
पुढं बघ, पुढं पुढं बघ, जाय ना पुढं, जेजीबाबाच्या पाया पड.
गरम लागा म्हणते.
ते म्हणजे कसं ते बांगडी उभी राहिली तर इच्छा पूर्ण होत नाही.
त्याची बांगडी राहिली होती नाही का?
हां,
तसं होतच नाही, आपण मनातून बोललो. असं का? पहिले ऋषी दर्शन या ठिकाणी नाही.
ये या आपण या आपण कढी खाऊ ये.
कडी करा उभी. आमच्या घरचे मित्रांनो लहानपणापासून या ठिकाणी म्हणजे नेहमीच आम्ही इथं दर्शनासाठी येत असतो. आणि अनसिंग बाबाचा एवढा काही इतिहास माहीत नाही आहे. हा, हे जे क्षेत्र आहे हे अनसिंग बाबाचं वास्तव्य या ठिकाणी होतं. आणि त्याच्या आधी एक म्हणजे ऋषी या ठिकाणी राहत होते. आणि नंतर नंतर आत्ताच्या काळात म्हणजे आपल्या आजोबा पंजोबाच्या काळात अनसिंग बाबा या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं. तिथून हे हे देवस्थान म्हणजे जास्त प्रसिद्ध झालं. तर आम्ही लहानपणापासून या ठिकाणी येत असतो आणि इथं आल्यानंतर जे समाधान भेटतं किंवा मग म्हणजे देवाच्या दर्शनानं जे मनाला शांती भेटते ते बाकीकडे कुठंच नाही भेटत. इथचा परिसर बी पहा तुम्ही, अतिशय सुंदर असा परिसर आहे. बाहेरचा आहे सुद्धा, जवळच इथून pusad आहे. आधी या विहिरीतसुद्धा दर्शन घेतलं जायचं, पण आता विहीर बंद आहे आणि नवीन साईडनं बांधकाम केलेलं आहे. सर्वात पुरातन मंदिर हे वाला आहे. इथून म्हणजे जे इथल्या देवस्थानची सुरुवात झालेली आहे. जेव्हा देव या ठिकाणी आले होते तर इथून सुरुवात झालेली आहे. तुझं काय रे, नुसतं प्रसादाच्या मागं लागला तू? हा, तू तर प्रसादच खा लागला रे बाबा, उभं राहिला ते.
हो.
काय? नको. हं.
त्या
हं.
इकडे त्या माणसाला दिसले नाही बाबा, त्या माणसाला त्या माणसाला दिसले नाही.
तर अशा प्रकारे आई, मी आणि सुजय आम्ही तिघांना एकादशीनिमित्त देवाचं दर्शन घेतलं. पूर्ण मंदिर परिसर पाहिला. फक्त मंदिराच्या आतमधला भाग तुम्हाला दाखवू शकलो नाही, कारण इथं फोटो काढण्यास मनाई आहे. तर बाहेरचा पूर्ण परिसर मी दाखवला. बाकी तुम्ही स्वतः इथे येऊन आतमधलाही मंदिर बघा आणि देवाच्या दर्शनाचं समाधान घ्या. तर हे ठिकाण पुसदपासून अगदी जवळच आहे. जे लोक बाहेरच्या जिल्ह्यातून पाहत आहे त्यांच्यासाठी पुसदला लागूनच कारला देवस्थान आहे.